शिखर शिंगणापूरचं नाव शिखर शिंगणापूर का पडलं? कालांतराने हे बुरुज पडत गेलेले आहेत. दगड ढासळले की ते खाली पायथ्यालाच निघून जायचे. तुम्ही मोठे सरदार नाहीयेत, तुम्ही मोठे वतनदार नाहीयेत, मग तुम्हाला आम्ही मुलगी कशी द्यायची? तर हे mahimangad जे गाव आहे हे मान देशाची राजधानी होती एकेकाळी. लोक लांबून लांबून या ठिकाणी बाजार करायला यायचे. समोरच्या बाजूला आपण जो पाहतोय डोंगर, याला वाघजाईचा डोंगर असं म्हणतात, वाघजाई डोंगर. तर वर वाघजाई देवीचं मंदिर आहे आणि एक तळा आहे, तिथे जंगल आहे. तर त्या ठिकाणी हा जो आहे हा mahimangad आहे, याच्यापेक्षा याची उंची जास्त आहे. आणि समोर एक गुहा आहे, या ठिकाणी महादेवाचं एक शिवलिंग, पलीकडच्या बाजूला सफेद दिसतंय या ठिकाणी. हे डोंगर रांगच आहे, आपण म्हणतोय ती एक कंटिन्यू एक डोंगर रांग आहे. आणि या परिसरामध्ये वाघजाईच्या डोंगरावरून परिसर म्हणजे काही आर्थिक म्हणजे कोणती मोठी संकट आली तर वाघजाईच्या डोंगरावर जायची किंवा महिमानगडला यायची लोक. पण महिमानगडच्या डोंगरावर काय व्हायचं की शासक होते, गावकरी वगैरे जायचं म्हणलं की गुराखी तर त्या वाघजाईच्या डोंगरावर जायचे. आजही लोक बरेच काय काय संकट आले कोरोनाच्या काळात, तिथून सगळी घरं हे घेऊन परिवार घेऊन वर गेले होते लोक. म्हणजे हे थोडासा कसा मागासलेला भाग आहे काही, तर हे समाजातली काही माणसं वाघजाईच्या डोंगरावर राहायला गेली होती. पाण्याची सुविधा आहे, महिमानगडावर तर एवढं पाणी नाहीये सगळ्यांना पुरणार, एक मोठं तळ आहे वर. समोरच्या बाजूला एक डोंगर दिसतोय बघा, तो सतोबाचा डोंगर आहे. म्हणजे सतोबा हे बिरोबा हे आपली ग्रामीण म्हणजे देवस्थान असतात. ही ही माणसं जी होती म्हणजे देव होते, देव कसे बनले आपण म्हणतो तुळजाभवानी, महाअंबाबाई हे सगळे बाळूमामा, आपण सगळे हे देव आहेत. हे देव कधी झाले? हे पूर्वीचे माणसं संतरूपी माणसं होती. तर सतोबा सुद्धा एक कोण होते, एक महान व्यक्ती होता, पण ते देव झाले. आणि धनगर समाजाचे देव, धनगर राम समाजाचे देव आहेत सतोबा बिरोबा. बऱ्यापैकी साठ ते सत्तर टक्के मान तालुक्यामध्ये धनगर समाज आहे. इथला धनगर समाज आहे. परिसरामध्ये जर पाहिलं तर मेंढपाळ वगैरे करणं हे करणं, पण आज आर्थिक स्थितीवर मात करण्याचं काम ह्या समाजाने केलेलं आहे. आणि एवढंच नाही की ह्या सगळ्या मान देशामध्ये सगळे समाज एकोप्याने राहतात आणि त्यामुळे ही देवस्थानं खूप महत्वाची आहेत. या ठिकाणी सतोबाचा डोंगर या परिसरामध्ये आता पलीकडे शिखर शिंगणापूर, आता हे दिसत नाही डोंगर रांगातनं, या बाजूला शिखर शिंगणापूर. तुम्ही आता इकडून आला तो किल्ला वर्धनगड, समोर बघा इथून एक सीनला मागच्या बाजूला वर्धनगड दिसतोय. हम्म हा मधला दोन मधला डोंगराचा वर्धनगड. सतोबाच्या डोंगराच्या समक्ष समोर इकडच्या बाजूला भूषणगड किल्ला आहे. भूषणगड किल्ल्याचे वैशिष्ट्य मी वर गेलो तुम्हाला दाखवेन, आता दिसणार नाही पूर्णपणे. म्हणजे किल्ला म्हणजे किल्ल्याच्या भोवती आसपास किल्ले असायचे. संकट आली तर पूर्वीचे काही लोक निशा इशारे करायचे, बाई इथं काहीतरी आहे प्रॉब्लेम वगैरे, कोणी जाळ लावायची, एखादी मोठी पेंडी वगैरे जाळली जायची, धूर दिसतोय बा काहीतरी संकट आहे गावावर. समोरच्या बाजूला दिसतोय तर हे mahimangad जे गाव आहे हे मान देशाची राजधानी होती एकेकाळी.
mahimangad गावाचं मुख्य बाजारपेठ या ठिकाणी भरायची. mahimangad गावात गांधी नावाची म्हणजे गुजराती माणसं आहेत, ते त्या काळात आलेले आहेत. हे जिथे वाडे दिसतात तिथे जुने जुने हे दिसतात, रुईन्स म्हणतो आपण की फाउंडेशन्स, हे सगळे वाडे आहेत त्या काळातल्या गांधी गुजरात गुजराती लोकांचे आहेत. व्यापार करायच्या दृष्टीने मोत्यांचा व्हायचा चांगला, घोड्यांचा बाजार या ठिकाणी व्हायचा. एकोणीसशे चाळीसची ग्रामपंचायत ही म्हणजे ह्या माण तालुक्यातली पहिली ग्रामपंचायत या ठिकाणी. हे दिसतंय ते मंदिर बाणेश्वराचं महादेवाचं मंदिर आहे. आत गाभाऱ्यात कोणाला प्रवेश नसतो, काही इथल्या गोष्टी ते पुजाऱ्यांच्या काय असतील. जलाशय तुम्ही पाहता, इथे एक विहीर दिसते, पलीकडे नंतर बांधलेलं आहे, म्हणजे त्याला नंतर कॉन्क्रिटीकरण केलेलं आहे. पण माण तालुक्याचं एकमेव सांगण्याचा उद्देश मला हा की समोरचा भाग जो दिसतोय हे बाजारपेठचं ठिकाण होतं. लोक लांबून लांबून या ठिकाणी बाजार करायला यायचे. म्हणजे कुठलंही वैभव फार काळ टिकत नाही, म्हणजे कोणतंही साम्राज्य कधीही शेवटपर्यंत टिकतं का तर नाही, कोणतं टिकत नाही. कुठली किती दशकं गेली, कितीतरी मोठी साम्राज्य होऊन गेली, तसं महिमानगडचं एक मोठं साम्राज्य होऊन एक चांगलं गेलं, ते टिकलं नाही. म्हणजे नंतरच्या काळात शिफ्टिंग झालं, दहिवडी राजधानी अं, जरी तो शिलाहारांचा म्हणजे जवळपास सातशे आठशे वर्ष जुना काळ असेल तो, यादव काळ शिलाहार काळातलाच तो काळ असेल होता. नंतरच्या काळात सुद्धा म्हणजे अगदी शिवरायांच्या आसपासच्या काळात पण इथं मोठं बाजारपेठचं ठिकाण होतं. हा, शहर म्हणजे असे अं, बाजारपेठ आहे, म्हणजे महिमानगडच्या आसपासच्या बारा तेरा अशा वाड्या तोडी आहेत, त्यांचा सगळ्यांचा बाजार इथं भरला जायचो. आणि मग किल्ल्यांच्या ठिकाणीच खाली बाजार असायचा तो. त्यामुळं वेगवेगळ्या मोत्यांचा म्हणा, कपड्यांचा म्हणा, सगळ्यांचा इथं सगळे हा जो पटांगण आहे हा बाजारात बाजार तळच म्हणा जायचा त्या काळातला. तिथं समाधी काय परिसरात आहे, शिवलिंग आहेत, बाणेश्वराचं मंदिर प्राचीन आहे, तिथे पुढे शिवलिंग आहे. बाणेश्वराचं मंदिर जे दिसतंय त्याच्या पाठीमागं आता ते दिसत नाही समाधी नीट, मराठी शाळा आहे पलीकडे वरच्या बाजून दिसेल, तर त्या ठिकाणी वाघोजी नाईक नावाचे या ठिकाणी हे होऊन गेलेत, किल्लेदार होऊन गेलेत, तर त्यांची समाधी खालच्या बाजूला आहे. फाउंडेशनच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी जीर्णोद्धार करायचं नियोजन केलेलं आहे. अं, mahimangad फाउंडेशनच्या वतीने त्याला जीर्णोद्धार करायचं नियोजन आहे. पण वाघोजी नाईकांची अशी आख्यायिका आहे की वाघोजी नाईक त्यांना कुठल्या तरी युद्धात हार झाली, त्यामुळे त्यांनी वरून घोड्यावरून उडी मारली म्हणतात, असे गावकरी म्हणतात. त्याचा पूर्ण इतिहास काय याचा माहित नाही. ज्या ठिकाणी उडी मारली वरून घोड्यासहित त्यांनी उडी मारली म्हणतात ते, म्हणजे अं, असतं एक प्रेम वगैरे आपण म्हणतो घोड्याचं आणि म्हणजे मालकाचं एक प्रेम असतं. त्यांनी ते मग त्या त्या ठिकाणी किल्लेदारांनी तिथं समाधी, घोड्याचा एक भाला फेकलेला शिल्प आहे, ते अजून सुद्धा त्या ठिकाणी पाहायला मिळेल आपल्याला. हा सुद्धा बुरुज दिसतोय समोरच्या बाजूचा, हा पण बुरुज गोल बुरुज, म्हणजे इथे गोल बुरुज आणि इथे गोल गोल बुरुज आहे. आणि कालांतराने हे बुरुज पडत गेलेले आहेत, दगड ढासळले की ते खाली पायथ्यालाच निघून जायचे. मग ते दगडाचा वापर काय करायचे गावकरी, घर बांधायला, वाडा बांधायला. महिमानगडचे इतके इतके बरेच दगड आहेत की ते गावकऱ्यांनीच वापरलेत. म्हणजे खाली जी घरं बांधलेली आहेत किंवा खाली जी घरं दिसतात पायथ्याला होती ती ह्याच्या दगडाची खाली गरगळत गेल्यामुळे घरं फुटलेली आहेत, तिथून लोक उठलेत आणि पलीकडच्या बाजूला खाली गेलेले आहेत.
असं आहे. पण जिथे जिथे त्यांनी घरं बांधले इथले दगड वापरायचे, कारण कोरीव दगड वापरला असायचा. त्यामुळे इथं एक मोठं आव्हान आहे की परत ते दगड रचना करायची म्हणली तर ते अवघड आहे, नवीनच घडवायला लागतील. तटाचीच काल खूप मोठी एवढी एवढी हाट असायची. आणि या ठिकाणी आपल्याला टेहळणीला वगैरे या ठिकाणी अं, देवळ्या वगैरे आपण पाहतो तशा प्रकारचे आहेत. आणि गोल बुरुज जिथं ज्या ठिकाणी भाग निघतोय तसा गोल बुरुज, गोल बुरुज करायचं त्यावेळी खूप अवघड होतं. तटावर साईडला उभं राहून ते बनवायचं मोठं आव्हान असायचं खूप. त्यावेळी माणसं खूप अशी शूरवीर धाडसी माणसं असायची, त्यामुळे त्या गोष्टी सहज होऊन जायच्या. आणि शक्तिशाली माणसं म्हणजे दगड एवढा उचलायचं म्हणलं तर आजच्या लोकांना येणं, खाणं पिणं खूप त्यावेळी चांगलं असायचं, देशी खाणं असायचं. आणि माणदेशातील लोकांची इथं बऱ्याच गोष्टी आत्ता सुद्धा देशी जपल्या जायच्या लोकांच्या. आत्ता आता काळात मिक्स सगळ्या गोष्टी व्हायला लागल्यात. म्हणजे बाजरीची भाकरी आपण खातो किंवा ज्वारीची भाकरी, पूर्वी देशी बाजरी खायची म्हणलं ना इथं मिळायची. म्हणजे आम्ही ज्यावेळी दहिवडीत आलो त्यावेळी ज्वारीच खायचो, पण बाजरी खायला इथं माणूस शिकतो. म्हणजे इथली लोक बऱ्यापैकी बाजरीची भाकरी खातात, मानव होती या लोकांना. आणि पूर्वीच्या खाण्यापाण्यामध्ये खूप बदल म्हणजे पौष्टिकता होती. लोक आली तर दही ताक भरपूर एवढा मोठा माठ माठ भरून बसून खायची. आता ते शक्य नाही, प्रत्येक गोष्टी आता गॅसवर आल्यात, चुलीचं कामच संपलं नाही. त्यामुळे लोकांना आता पौष्टिकतेचा आणि आहार आहार आहाराच्या गोष्टीच राहिलेल्या नाहीयेत. वेळेत पाहिजे आणि कमी वेळेत पाहिजे. त्यामुळं पूर्वीचे माणसं आहाराला वेळ पण द्यायची आणि कष्टालाही महत्व असायचं, असं असायचं. ठीक आहे, आपण आता वर मारुतीचं मंदिर आहे तिथं आपण जाऊया सगळे. आपण आता हा परिसर बघितला, म्हणजे आता आपण ह्या पटांगणावर आलोय. गडाला एवढं मोठं सपाटीकरण भूपृष्ठ दिसतंय का, हे बऱ्याच किल्ल्यांकडे नसतं.
छोटी जागा आहे.
तुम्ही आता वर्धनगडला जाऊन आला, भूपृष्ठ एवढा स्पेस नव्हता, वर्धन mahimangad ला एवढा दिसतोय आपल्याला. ह्याचं हे वैशिष्ट्य आहे. mahimangad चे आम्ही प्रोग्राम करतो, वर्धापन दिन करतो इथे, झेंडावंदन, हे दगड आम्ही असे रचून या ठिकाणी वर्धापन दिन, झेंडावंदन वगैरे किंवा सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट पंच्याहत्तर वर्षानंतर देश स्वतंत्र झालं, पहिल्यांदा तिरंगा झेंडा आपण फाउंडेशन या ठिकाणी फडकवला होता दोन हजार एकवीस साली. त्यानंतर मग बाय ऐन वेळेला हा भगवा असतो. आणि या सपाटीकरणावर पूर्वीच्या काळामध्ये उत्सव म्हणा, जनजागृती म्हणा, काही गडांचे सगळे गड उत्सव असतील म्हणा, या मोकळ्या पटांगण होत असतील. ज्यावेळी काही छोटी युद्ध असतील या या ठिकाणी झाली असतील, म्हणजे आता पाठीमागचा इतिहास सगळ्याच आपल्याला माहीतच नाहीये. समोरच्या परिसर mahimangad चं एक वैशिष्ट्य आहे की सगळा परिसर आपल्याला सभोवतालून पाहायला मिळतो. इकडे जसं सतोबाचा डोंगर समोर दिसतो, आता इथे धुका आहे, तर समोर बघा ह्या कम्प्लीट अस्पष्ट दिसतोय, एक डोंगर दिसतोय, समा सेम तसाच दिसतोय. तो भूषणगड किल्ला आहे, त्याच्या आसपास डोंगर कुठलाच नाही. भूषणगडची नॅचरली एक म्हणतो ना बहुरूप आहे ते, त्याच्या आसपास एक डोंगर रांग नाही, ते एक सेपरेटच डोंगर आहे. भूषणगडचा किल्ला हा यादवांनी म्हणजे सिंगन्ने यादव राजा या ठिकाणी आला होता. आता विषय निघाला म्हणून आपण सगळं परत इतिहासात जातोय. शिखर शिंगणापूरचं नाव शिखर शिंगणापूर का पडलं? यादवांचा देवगिरीचा राजा सम्राट. आता आपल्या इतिहासात बरेच राजे महाराजांचे इतिहास आपल्याला सांगितले नाहीत. महाराष्ट्राचा महान राजा होऊन गेलेले यादव साम्राज्य, त्यानंतर शिवरायांचा काळ आपण पाहतो, पण यादवांचा काळच प्रकाश होत आला नाही. म्हणजे देवगिरीच्या किल्ल्यावरून सगळे साम्राज्य महाराष्ट्राचं पाहत होते ते.
तर भिल्लमदेव यादव एक महा एक चांगला राजा होऊन गेला. आणि त्यानंतर सिंगनदेव यादव, सिंगनदेव यादव महान देशात आले होते त्यावेळी शिखर शिंगणापूरच्या परिसरात आले होते. महादेवाचं फक्त मंदिर होतं, तर ते मंदिर त्यांनी बांधलं, त्याचं नाव गावाचं त्यांनी सिंगणापूर ठेवलं होतं, सिंगनदेव म्हणून सिंगणापूर. आलं लक्षात तुम्हाला? शिंगणापूर आपण ऐकलं, पण ते सिंगणापूरचं अपभ्रंश झालं आणि शिंगणापूर पडलं. त्याच्या अगोदर शिंगणा सिंगणापूरच होतं. म्हणून या माणदेशात जास्त वेळ सिंगनदेव राजा येऊन राहिला होता. मग mahimangad येण्याची अपेक्षा म्हणजे अपेक्षा असणारच, कारण या ठिकाणी हत्तीचे शिल्प तुम्हाला दारात दिसले. मग हे यादव राज्याचंच साम्राज्याचं कार्य. आपण जिजामातांचे पूर्वज कोणाला म्हणतो? हे यादवांना म्हणतो. जिजामातांचे जाधव, जाधव जेवढे महाराष्ट्रात त्यांचे पूर्वीचं आडनाव यादव होतं, म्हणून हे छत्रपतींचं घराणं अं, सिसोदिया राजवंश आपण म्हणतो. ज्यावेळी शहाजीराजांना मुलगी करायची होती, शाह म्हणजे जिजाबाईंना करायचं होतं, तेवढी हे जाधवराव घराणं त्यांना देत नव्हतं, कारण तुम्ही भोसले आहात. ते कुळ शोधायला सुरुवात झाली. मग हे कुठून आले? हे तर या ठिकाणी चाकरी करतात आदिलशाहींच्याकडे. हे राजे कसे एका साम्रा एका सरदार फक्त आहेत, एका आदिलशाही किंवा निजामशाही ते सरदारकी करतात. तर तुम्ही राजे घराणं नाहीये, तुम्ही मोठे सरदार नाहीयेत, तुम्ही मोठे वतनदार नाहीयेत, मग तुम्हाला आम्ही मुलगी कशी द्यायची? त्यानंतर त्यांनी मग सगळे पाठीमागचे पुरावे काढायला सुरुवात केली. सिसोदिया राजघराण्याचं हे वंशज या ठिकाणी कसे आले, काय आले, असा मग सगळा इतिहास पृष्ठ मिळाल्यानंतर लखोजीराव जाधवरावांनी आपली कन्या जिजाबाईंना शहाजीराजांना दिली. म्हणून जिजाबाईंना अं, तुम्ही कपाळी चंद्रकोर पाहता, याचं कारण आहे की यादव साम्राज्य, यादव हे चंद्रवंशीय म्हणतात, जिजाबाईंच्या कपाळी चंद्रवंशी चंद्रकोर असायची आणि शिवरायांचं भोसले घराणं हे सूर्यवंशी. पण आईचं मुली मुलांनी मुलांना निवड आईचं कर्तृत्व मोठं आवडतं आणि आई धडाडी होती आणि आईनंच साम्राज्य मोठं निर्माण करायला एक स्फूर्ती दिली. म्हणून जिजाबाईंच्या कपाळी चंद्रकोर असायची, म्हणून शिवरायांच्या कपाळी परत चंद्रकोर तुम्हाला दिसायला लागली. कारण चंद्रवंशी राजाचे तरी राजघराणं होतं. पण सूर्यवंशी जरी झालं तरी पण ते सिसोदिया आपण जे म्हणतो ना आत्ताच उदयपूरचं राजघराणं, त्यांच्याकडे चंद्रकोर असते. म्हणजे आपण पूर्वी कर्ण वगैरे पाहतो, एक अर्धा एक टिक्का असतो आणि अर्धी सूर्य असतो, मग ते तसं सिसोदिया राजघराण्याची एक टिक्की लावायचे प्रकार होतो. आणि आपल्याकडे जेवढे चंद्रवंशी राजघराण्यापैकी यादव साम्राज्य सगळ्यात चंद्रवंशी मोठं घराणं होतं. शिवरायांनी ते आकलन करून त्याचा अभ्यास करून चंद्रवंशी साम्राज्याचे पुढे विस्तृत करण्याचं ठरवलं आणि जिजाबाईंचं नाव, जिजामातांचं नाव मोठं करण्याचं ठरवलं. साम्राज्यात कुठली स्फूर्ती निर्माण करायचं का खूप मोठा रोल राष्ट्रमाता जिजामातांचा आहे असं आहे. शिवरायांच्या अगोदर त्यांचं नाव म्हणजे महाराजांचं आपण घेतोच, साम्राज्य उभं करायला मातेचे मातांचं खूप काम, जिजामातांचं काम, एक देवीच ती होती. रायगड प्रतापगड सारखे मोठे मोठे किल्ले होते, साम आपल्याकडे माणसं कमी होती, त्यावेळी हे तू कर आणि हे धडाडून तू पूर्ण करणार आहे. आपल्याकडे पॉझिटिव्ह गोष्टी सांगितल्या ना, हे तू करणारच आहेस, तर आपल्याला ते गट्स निर्माण होतो, मी करणारच आहे. राजा असा होता की आपला की इतके इतके मोठे साम्राज्यात मोठे मोठे महाराज येऊन गेले, त्यांना खूप गोष्टींची व्यसन होती, पण महाराज आपल्याला कुठलंही व्यसन नव्हती. हे उदाहरण घ्यायचं तुम्ही रायगडावर जावा की प्रतापगड जावा, महाराजांना कुठलं व्यसन होतं, स्त्रियांविषयी आदर होता. इतर राजांनी हजार म्हणजे शंभर शंभर बायका केल्या, मग गड किल्ल्यांवर जनानखाने खोलले, पण महाराजांनी ह्या गोष्टीचा कधी कुठल्या गोष्टीचा उपभोग घेतला नाही. म्हणजे त्यांना परिस्थितीनुसार त्यांना म्हणजे लग्न वगैरे करावं लागले, दोन ते तीन लग्न वगैरे, पण अय्याशी कधी ह्या राजाने केली नाही. म्हणून हा राजा महान आहे. आणि हा राजा महान पूर्ण भारतभरात नव्हे तर पूर्ण जगात महाराज होऊ शकतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आज आपण छोटे मोठे किल्ल्यावर जरी गेलो तर महाराजांचं नाव घेतो, कारण कारण त्यांची पुढची पिढी किंवा सरदार किंवा त्यांचे जे काय असतील जे सरदार होते ते स्वतःला कधी राजे म्हणून घेत नव्हते. राजे नंतरच्या काळात झाले, ब्रिटिशांनीच केले राजे. सगळ्या सरदारांना परत एकत्र येऊन सातारच्या छत्रपतींकडे दरबार भरायला जायचो आणि त्या ठिकाणी मुजरा वगैरे करायचे. म्हणजे पंतप्रतिनिधीपासून सगळे खाली जे होते, पेशवे, तळबीडची दाभाडे, त्यानंतर मुधोळचे घोरपडे, बांदल, परत हे जे बाहेर जे गेले मध्य प्रदेशला जे गेले, म्हणजे मध्य प्रदेशचे आपण आता घराणं आपण कुठलं गेलं, सिंधिया राजवंश, म्हणजे आपण ग्वाल्हेरचं राजघराणं म्हणतो, आणि गायकवाड. हम्म आज गुजरातमध्ये सगळ्यात मोठं राजघराणं गायकवाडांचं आहे. तिथल्याच लोकांना माहिती नाही गायकवाड कोण आहेत, मराठा साम्राज्याचे सरदार होते ते. त्यामुळे आपण ज्या ठिकाणी उभा आहे mahimangad, हा एक तुम्हाला एक सांगण्याचा उद्देश की mahimangad किल्ला एक छोटा किल्ला आहे, पण छोटे किल्ले महाराजांसाठी असं नव्हतं की हा किल्ला मोठा आहे आणि हा किल्ला छोटा आहे. स्वराज्यात कुठलेही किल्ले, अगदी राजगडपाशीचे किल्ले होते, तोरणाचं नाव उंच होता म्हणून त्याला प्रचंडगड नाव दिलं, तोरणगड. मही म्हणजे पर्वत आणि माळ म्हणजे माणदेश, हा लक्षात ठेवायचं की mahimangad पडलं. ह्यानंतर हा जो रोड दिसतोय आपण, सोलापूर हायवे जातो हा, म्हणजे सातारा सोलापूर हायवे म्हणला जातो हा. तर आदिलशाहीची स्वारी स्वारी इथूनच गेली होती. लोकांचं म्हणणं आहे की mahimangad इथं या ठिकाणी आला होता मेहमान नवाजी करायला. या ठिकाणी स्वरूप खान वाडे, स्वरूप खान नावाचा राज इथं त्यांनी या ठिकाणी सरदार सोडला ठेवला की बाई इथं तू बघ सगळं, इथं स्वरूप खान वाडी आहे. म्हणून मुस्लिम शासक नंतर आल्यानंतर बरेच बदल झाले, मंदिरं वगैरे गेली, काय गेली. कुठलाही धर्म ही कधीही लक्षात ठेवा, धर्म ही माणसाचा कधीच विरोधी नसतो, माणसाचा विरोध मनुष्य असतो चालवणारा. आपण आपल्या भोवती मुस्लिम पण होते पूर्वी, ते म्हणजे महाराजांच्या काळात मुस्लिम पण होते. आता धार्मिक डोक्यात आपल्याला काय होतं की बा ही धर्माची माणसं पूर्ण वेडी, पण कसं असतं कोणत्याही गोष्टी एखाद्या साम्राज्यात ने त्यांचा जो नेता असतो तो या राजा असतो, त्यांना जो बिंबवतो तशा प्रकारे माणसाचं मानसिकता बनते, तयार होते. आपल्यात महाराजे खूप मोठे मोठे ग्रेट होऊन गेले. रोम साम्राज्यानंतर आपल्या भारतात सगळ्यात मोठं साम्राज्य होतं ते म्हणजे हम्पीचं साम्राज्य, म्हणजे आपण ते म्हणतो आपण विजयनगर साम्राज्य. तुम्ही हम्पीला जर गेला तर आपल्या भारतीयांनी एकदा हम्पी पाहावीच, इतकं मोठं साम्राज्य रोमनंतर, मोठे मोठे दगडांचं केवढं स्केल आहे ते पाहिलं तर. त्यामुळं आपल्याकडे मंदिरं मोठी होती, सगळं होतं, पण काही गोष्टी भौगोलिक स्थिती त्या राहत नाहीत. किंवा नंतरच्या काळात साम्राज्य होऊन गेले, त्यानंतर पाडापाडी झाली. साऊथला गेला तर सगळ्यात मोठं बिग टेम्पल म्हणजे तंजावरचं मंदिर. आपल्या भारतामध्ये सगळ्यात उंच मंदिर हे तंजावरचं मंदिर आहे, तंजावर सॉरी सगळ्यात बृहदेश्वराचं उंच मंदिर आहे.
आम्ही आर्किटेक्चरमध्ये असल्यामुळे ह्या सगळ्या मंदिरांचा आम्हाला अभ्यास होऊन गेला. म्हणजे त्या अभ्यासात कुठल्या मंदिराचं काय आहे, कसं कशी सिस्टीम केली, काय बांधला. आणि हे गड फक्त काय असतं आपल्याला, तुम्हाला उदाहरण आहे आपल्याला. हे गड बांधणं सुद्धा साधी गोष्ट नव्हती. नुसता डोंगर होता, कडन तटबंदी केल्या, तटबंदीनंतर प्रोटेक्शन केलं त्याला, प्रोटेक्शन केल्यानंतर वास्तू बांधल्या गेल्या. आता या ठिकाणी आपण किल्लेदाराचा वाडा पाहायला जाणार आहे. पूर्वी.